शेतकरी भावांनो आणि माय मावल्यानो, हा आज मी जो व्हिडिओ करतोय तो दूध उत्पादकांच्यासाठी आहे आणि दुधाचे भाव आणि महाराष्ट्रातील दूध व्यवसाय याच्या संदर्भातला आहे. मी भाग्यवान माणूस असा आहे की गणपतराव देशमुख, कैलासवासी गणपतराव देशमुख, कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्या प्रयत्नातून शिवाजीराव पाटील निलंगेकर हे दुग्धविकास मंत्री असताना एक कमिटी झाली. त्या कमिटीमध्ये दूध उत्पादनाचा खर्च अत्यंत चांगल्या शास्त्रशुद्ध पद्धतीनं काढण्यात आला आणि उत्पादकांना तो देण्यासाठी प्रयत्न झाला. परंतु त्यानंतर सहकारी संस्थांचं जाळं वाढलं, सरकारचा हस्तक्षेप कमी झाला आणि सहकारी संस्थांनी दूध उत्पादकांना जो उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यायला पाहिजे तो द्यायचं बंद करत आले. कमी कमी भाव होत गेले. 1980च्या दूध दराचा विचार केल्यास ही जे काही आम्ही मांडलेली गोष्ट ही अत्यंत तुमच्या लक्षात येण्यासारखी आहे की गाईच्या 1 लिटर दुधामध्ये 1 लिटर डिझेल येत होतं आणि म्हैशीच्या 1 लिटर दुधामध्ये 1 लिटर पेट्रोल येत होतं. त्यामुळं याचा भाव किती असावा? गाईच्या दुधाचा दर डिझेलच्या दराबरोबर असावा आणि म्हैशीच्या दुधाचा भाव हा पेट्रोलच्या दराबरोबर असावा. अशा पद्धतीची ही भाव पातळी असायला पाहिजे होती आणि ती जर आज असती तर मग मात्र तुम्हाला कुठल्याही दूध उत्पादकाला त्रास झाला नसता. परंतु ही भाव पातळी राहिली नाही आणि त्याच्यामुळं आज प्रचंड नुकसान झालं. स्वामीनाथांनी शेतीचं बरंचसं काम केलं, पण दुधामध्ये वर्गीस कुरियन या ग्रस्तांचं नाव घेतल्याशिवाय हा विषय पुढे जात नाही. कारण वर्गीस कुरियननी गुजरातमध्ये जरी केलं असलं तरी सबंध देशाला आदर्श असं एक श्वेतक्रांती दुधाच्या संदर्भामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. तर या सगळ्यामध्ये आम्ही कुरिअर साहेबांच्या बरोबरही काम केलं आणि आजही आम्ही शरद जोशींच्या बरोबर काम करतोय. एकूण 1 जून 17ला जो आंदोलन झालं या दुधाच्या संदर्भात सांगायचं झालं तर पुणतांब्याच्या शेतकऱ्यांनी 1 जूनला शेतकरी संपावर जाणार अशा पद्धतीची भूमिका जाहीर केली आणि त्यावेळेला आम्ही ती भूमिका त्यांची उचलून धरली, महाराष्ट्रभर त्याचा पाठिंबा दिला, आम्ही त्या संपामध्ये सहभागी झालो. परंतु त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री हे जे देवेंद्र फडणवीस होते त्यांनी हे आंदोलन संपवण्याच्या दृष्टीने सदाभाऊ खोत यांनी विखे पाटलांना हाताशी धरून 1 जूनला जे संपाला बसलेले लोक होते त्याच्यातले काही लोकांना 2 जूनला मुंबईला घेऊन गेले आणि तिथं जाऊन त्यांनी सांगितलं की हा संप मिटलेला आहे, तेव्हा हा संप आता काही तुम्ही चालवायचं कारण नाही. परंतु मला ज्यावेळेला पत्रकारांनी विचारलं की आता संप मिटला, तुम्ही कुठं आहे, मी म्हटलं आता तुमच्या फोनमुळंच जागा झालेलो आहे, माझ्या घरी आहे, अंथरुणात आहे. तेव्हा आम्ही काही संप संपवलेला नाही, मिटलेला नाही, आम्ही तो पुढे चालू ठेवणार आहे. आणि माझ्या घोषणेनंतर पत्रकारांनी त्याला प्रसिद्धी दिली, सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी ती गोष्ट उचलून धरली आणि 2 तारखेला जे मुख्यमंत्र्यांनी संप संपला म्हणून जाहीर केलं ते आम्ही नाही म्हटल्यानंतर संप करायचं ठरलं. आधीच ठरल्याप्रमाणे 5 जून 2017चा जो महाराष्ट्र बंद होता तो प्रचंड यशस्वी झाला. म्हणजे संबंध शेतकऱ्यांनी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं शेतीमाल रस्त्यावर येऊ दिला नाही, शहराकडे जाऊ दिला नाही. आणि मग मुख्यमंत्र्यांना त्यांची भूमिका बदलावी लागली. त्यांनी चंद्रकांत दादा पाटलांच्या अध्यक्षतेखाली ही संबंध एक कमिटी 5 मंत्र्याची नेमली आणि त्यांची आणि आमची चर्चा सुरू झाली. त्या चर्चेमध्ये दुधाला 27 रुपये दर देण्याचं त्यांनी ठरवलं. त्याचप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी जाहीर केली. परंतु याच्यामध्ये हा जो निर्णय झालेला होता, 19 जूनपासून आम्हाला पैसे मिळायचे होते. 3.5 फॅट आणि 8.5 SNFला 3 रुपयाने वाढ करण्यात आली आणि 27 रुपये एवढ्या करण्यात येत आहे. आणि तसंच म्हशीच्या दुधात सुद्धा त्यांनी वाढ केलेली होती आणि ती आम्हाला द्यायचं ठरलेलं होतं, परंतु 33 वरून 36 केलेली होती. या सगळ्यामध्ये हा GR निघाला, याचा क्रमांक पण इथं तुम्हाला दिलेला आहे. आणि हा जो कलम कसाईपणा दाखवून दिला याच्यामध्ये हा निर्णय झाला. निर्णयाप्रमाणे 79 अ अन्वये शासनाने या सगळ्या दूध संघांना नोटिसा काढल्या. आता या सगळ्या दूध संघाच्या नोटिसा झाल्यानंतर सुद्धा दुधाचा भाव देण्याऐवजी या दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दर देण्याच्या ऐवजी हे जे शासनाच्या निर्णयाप्रमाणे द्यायला पाहिजे होते असे न करता हा संबंध त्यांनी आदेश ऐकायचा नाही अशी भूमिका घेतली, शब्दच्छल केला आणि त्यानंतर मग त्याच्यावरती हे काम काही मिळालं नाही, म्हणजे दुधाचे दर काही हे द्यायला तयार झाले नाहीत. याच्यात दुधाचा दर <clears throat> देता येणार नाही असं नाही, कारण शासनाचा आदेश होता, परंतु शासनाच्या आदेशाला त्यांनी हायकोर्टमध्ये जाऊन एक पिटिशन दाखल केलं आणि या पिटिशनमध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला हे 27 रुपयाचा शासनाचा GR आहे तो काही देता येणार नाही आणि 27 रुपयांनी दर दुधाला देता येत नाही गाईच्या दुधाला, अशी भूमिका घेतली. हायकोर्टमध्ये गेले. महाराष्ट्र शासनाने आपली भूमिका मांडायला पाहिजे की हे सगळे दूध संघ मुंबईत आणि शहरामध्ये 42 रुपयाला दूध विकतायत, 62 रुपयाला म्हशीचं दूध विकतायत, त्यांना 27 रुपये देणं काही कठीण नाही. परंतु महाराष्ट्र शासनसुद्धा दूध संघाशी संबंधित झाल्यामुळं, सामील असल्यामुळं देवेंद्र फडणवीस आणि दुग्ध विकास मंत्र्यांनी हायकोर्टमध्ये जी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती ती मांडली नाही आणि त्यामुळं तिथं एक्स पार्टी स्टे मिळाला. या 27 रुपयाच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली. आता ही स्थगिती वर्तमानपत्रातनं प्रसिद्धी झाल्यावरच आम्हाला समजलं, कारण आम्हाला काही दूध संघाने त्याच्यात हायकोर्टात पार्टी केलेलं नव्हतं.
परंतु हा स्थगितीचा आदेश आम्हाला नुकसानीचा असल्यामुळं आमच्या शेतकरी संघटनेचे इंदापूर तालुका अध्यक्ष हरिदास विठ्ठल पवार यांनी संबंध शासनाशी पत्रव्यवहार सुरू केला किंवा तुम्हाला आदेश मिळाला असताना तुम्ही का देत नाही, आणि त्यामुळं ह्या दूध संघांच्या विरोधी जे काही कोल्हापूर जिल्हा दूध संघ, पुणे जिल्हा दूध संघ, बारामती दूध संघ या तिघांनी कार्यालयाच्या नोटिशीच्या विरुद्ध हे जे उच्च न्यायालयामध्ये गेले, या उच्च न्यायालयामध्ये आता मी सांगितलं स्थगिती घेतली वगैरे, त्याचाच हा भाग आहे सगळा. पण आम्ही ज्यावेळेला अपियर झालो त्याच्यामध्ये, की उच्च न्यायालयाची स्थगिती मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये अपियर झालो, आमचं म्हणणं मांडायला लागलो आणि आमचं म्हणणं जसं तिथं यायला लागलं तसं मग त्यांच्या लक्षात आलं की आता याच्यामध्ये आपली लबाड्या सगळ्या बाहेर येणार आणि शेतकरी संघटना आपल्या गोष्टी सगळ्या ज्या काही खऱ्या गोष्टी आहेत त्या तिथं मांडल्या जातील आणि त्याच्यामुळं मग त्याने तो पिटिशन काढून घेतला. आता पिटिशन माघार घेतल्यानंतर तिथला विषय संपला, परंतु पिटिशन माघार घेतल्यानंतर आमचा जो 27 रुपयाचा GR होता तो GR मात्र लागू झाला आणि मग आमची मागणी झाली की 27 रुपयाच्या GR प्रमाणे तुम्ही <clears throat> आम्हाला ऊसाचे या दुधाचे भाव दिले पाहिजे. परंतु हे दुधाचे भाव त्याने न देता त्याच्यामध्ये पुन्हा त्याने हे देणं आम्हाला कठीण आहे असं सांगायला सुरुवात केली. आणि मग दुसरा त्यांनी विषय घेतला किंवा आम्हाला हे देता येत नाही, परंतु 27 रुपयाचा दर जो आहे त्याच्या अर्थी इथं पुन्हा एकदा दूध संघाच्या मर्जीतले शेतकरी नेते राजू शेट्टी अशा पद्धतीचा एक लॉंग मार्च काढला या विषयावरती आणि दुधाचा प्रश्न त्यांनी जे आंदोलन केलं ते त्याच्यावरती त्यांनी 20+5 अशा पद्धतीचा दुसरा निर्णय शासनाकडनं करून घेतला. पहिला निर्णय होता 27 रुपयाचा. कोर्टात गेले, कोर्टाचा स्टे घेतला, आम्ही कोर्टात गेल्यावर कोर्टातली केस काढून घेतली आणि पुन्हा ते 27 लागू झालं म्हटल्यावर ते पुन्हा आंदोलन करायला राजू शेट्टींना पुढं केलं. आता राजू शेट्टींनी या विषयामध्ये 27 रुपयाच्या ऐवजी 28, 30, 32 असं मागायला पाहिजे होता किंवा निदान 27 तरी कायम करा म्हणायला पाहिजे. परंतु हे दूध संघाला सामील असलेले नेते असल्यामुळं यांनी दूध संघांच्या सोयीचा निर्णय असा सांगितला, असं आंदोलन सुरू केलं की 20 रुपये अधिक 5 रुपये, म्हणजे 20 रुपये कोणी द्यायचे, दूध संघाने द्यायचे आणि अधिक 5 रुपये कोणी शासन निर्णय म्हणजे शासनाने द्यायचे, अशा पद्धतीचा GR त्यांनी काढून घेतला. तर आता हे 5 रुपये सरकारने द्यायचे, हे माधवराव जानकर त्यावेळा दुग्ध विकास मंत्री होते, ते कधीच मिळालेच नाही त्यावेळेला पैसे, म्हणजे हे 5 रुपये दिलेच नाहीत. पण दूध संघांना 20 रुपयाला दूध मिळायला लागलं. 20च्या आधी त्यांनी 17 आणि 18 रुपयाला सुद्धा द्यायला दूध घ्यायला लागले आणि त्याच्यामुळं हा जो संबंध दुधाचा दराचा 27 रुपयाचा जो GR होता 19/6/17चा, पण याच्यावर स्ट्रिक्ट म्हणजे त्याच्याशी घट्ट न राहता त्याची अंमलबजावणी करावी याच्यासाठी जे आग्रह धरायला पाहिजे होता तो न धरता त्याने काही तर्कसंगत नसलेला 20 रुपये अधिक 5 रुपयाची मागणी अशी जी लबाडी केली आणि दूध उत्पादकांना फसवलेला आहे, त्याच्यामध्ये 5 रुपये तर मिळालेच नाही, परंतु 20 रुपये सुद्धा दुधाचे दर मिळालं नाही. परंतु आता कायदा काय सांगतो की दुसरा GR निघाला 20 रुपये अधिक 5 रुपयाचा, परंतु पहिला GR हा दुसरा GR निघेपर्यंत कायम राहिलेला असतो. त्यामुळे या दोन GRमध्ये जे अंतर आहे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि हा जो दुसरा GR निघालेला आहे त्याच्यामध्ये माझंही त्याच्यामध्ये एक आमच्या संघटनेचा आणि आमचा जो काही रोल होता ते दुग्ध विकास अधिकारी यांच्याकडं अब्दुल गफार खान मार्ग वरळी मुंबई येथे धडक मोर्चा आम्ही काढला आणि त्यांना सांगितलं की बाबा याच्यामध्ये जो काही GR निघालेला आहे तेव्हा या दोन GRमध्ये एकूण पुढं घ्या की याच्यामध्ये एकूण किती अंतर आहे, तर 27 सप्टेंबर 18च्या तत्व 5 रुपये लिटरची मागणी कुठे आहे, म्हणजे ते मिळालंच नाही ना. आणि हे जे काही येतं ह्याच्यामध्ये दोन GRच्या मध्ये एकूण जे अंतर आहे, पहिला 27चा GR आणि नंतर 25चा अधिक 5चा, तर या दोन GRमध्ये 1 वर्ष 3 महिने 6 दिवस एवढं अंतर आहे. आणि या अंतराचं फरकाचे बिल हे किती आहे लोकांचं, तर 8,424 कोटी रुपये आहे. आणि हे 8,424 कोटी आम्ही मोर्चा काढून वरळीच्या साखर आयुक्ताला हिचं निवेदन दिलं आणि या निवेदनाप्रमाणे त्यांनी शासन निर्णय 2018 प्रमाणे हे जे आम्हाला दिलं पाहिजे अशा पद्धतीचं मागणी केली. इथं विखे पाटलांच्याकडे ही मागणी आत्ता अजून आमची प्रलंबित आहे. ते म्हणतात की आता इतकं जुनं झालं ते कशाला काढता. म्हटलं आमचे पैसे असले की बुडवायचे आणि तुमची कर्ज मात्र 20-20 वर्षाची तुम्ही मागायला आता, त्यावेळेला म्हणत नाही की जुनं झालं. तेव्हा तुम्ही हा जो काही फरकाचं बिल आहे 8,424 कोटी रुपयाचं, हे दूध संघाने शेतकऱ्यांचं बुडवलेले पैसे आहेत, परंतु महाराष्ट्र शासन हे त्यांच्याकडनं वसूल करायला तयार होत नाही. ही आमच्या दृष्टीने दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्याला सगळ्यांना विचार करायला लागेल की याच्यामध्ये आम्ही जर का संबंध कायद्याने वागत असू, आम्ही जर तुमच्या या संबंध दुधावर आणि याच्यावर आपल्याकडं हे करतो, संबंध जनावरं विकून किंवा आपल्या अडचणी भर घालत असतो. दुग्ध विकास हा अत्यंत महत्त्वाचा विषय झालेला आहे आणि याच्यामध्ये दूध धंद्याच्या अडचणीत दुसरा विषय आलेला आहे की गोवंश हत्याबंदीचा कायदा जो झाला तो कायदासुद्धा या दुधाच्या धंद्याला मोठा अडथळा येऊन बसला. कारण भाकड जनावरं, बिनदुधाची जनावरं, मस्टॅटिस झालेली, आजारी पडलेली आणि जे काही नर झालेले असतात त्याचा याच्या कायद्याप्रमाणे विक्रीवरती प्रचंड मोठा नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये अनेक व्यापाऱ्यांना त्रास होतो, शेतकऱ्यांना त्रास होतो आणि यातून आत्ता संबंध धंदा आमचा अडचणीत आलेला आहे. दुग्ध विकास म्हणजे हा जो भाकड जनावरांचा विषय आहे तो मोठा विषय आहे, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला पशुधनाच्या संदर्भात जे काही आमचं पशुधन ओपन होतं किंवा बाजारामध्ये त्याला कुठला अडथळे नव्हते, त्याला या कायद्याप्रमाणे आम्हाला अडथळा तयार झालेला आहे. आता एका बाजूला हे दुग्ध संघ, दूध विकास करणारे किंवा दूध उत्पादक संघ म्हणून ज्यांच्या नोंदण्या झाल्या, या सगळ्या दूध उत्पादक संघांना महाराष्ट्र शासनाकडनं प्रचंड मदत दिली गेलेली आहे. एका बाजूला हे उत्पादकांचे पैसे देत नाही आहेत, कमी देत आहेत, उत्पादकांना लुटतायत, परंतु दुसऱ्या बाजूला सरकारकडनं सुद्धा हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी गोळा करतायत, हे निधी घेतलेला असतोय आणि त्याच्यावर यांचं काम चाललेलं असतंय. आणि शेतकऱ्यांचा शेतीमालासाठी म्हणून यांना सरकार पैसे देतं, भाव चांगला द्यावा म्हणून देतं, परंतु हे शेतकऱ्यालाही लुटतायत आणि शासनालाही लुटतायत, हे आता इथं स्पष्ट होत आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी दुग्ध विकास संघ जो आहे महानंदा डेअरीला आत्तापर्यंत सत्ताधारी जनतेच्या पैशातून या सत्ताधाऱ्यांनी यांना 64 कोटी 60 लाख रुपये दिले. पाटोदा सहकारी दूध संघालाही तसंच 2 कोटी 24 लाख, चिंतामणी संघालाही तसंच. त्याप्रमाणे इथं मंगलसिद्ध संघ आहे, बारामती तालुका दूध संघाला 7 कोटी 27 लाख आहे, या कवठे महांकाळच्या दूध संघाला 1 कोटी 52 लाख आहे, वसंतदादा दूध उत्पादक संघाला 261 लाख आहे, हुतात्मा दूध उत्पादकला 4 कोटी 75 लाख आहेत, कोयना दूध उत्पादक संघाला 7 कोटी 66 लाख आहेत. या सगळ्या दूध उत्पादकांना सिन्नर तालुका आहे, गोदावरी आहे, प्रत्येकाचे आमच्याकडे रेकॉर्ड आहे. या संबंध दूध संघांना शासनाकडनं कोट्यावधी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि इतक्या कोट्यावधी रुपयाचा निधी दिल्यानंतर सुद्धा इथं राजाराम बापू दूध संघ 14 कोटी 95 लाख रुपये त्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर खाली दूध संघ आहेत, यशवंत मल्टीस्टेट सहकारी दूध संघ आहे, याच्यामध्ये अजून सगळे संघ आहेत आणि या कोल्हापूर दूध संघाला सगळ्यात मोठा निधी दिलेला आहे, वारणा दूध संघाला मोठी रक्कम दिलेली आहे. तेव्हा याच्यातून आपल्या लक्षात यायला पाहिजे की या संबंध घ्यावरती अजून या संबंध याच्यामध्ये सरकारी पैशावर हे सगळे दूध संघ कसे उभे राहिलेले आहेत आणि लाखो नाही तर अब्जावधीच रुपये यांच्याकडे सगळे पैसे गेलेले आहेत आणि या पैशातून त्यांचं काही भागत नाही का, तरीसुद्धा आम्हाला 27 रुपये द्यायला हे तयार नाहीत. हायकोर्टमध्ये जात आहेत किंवा याच्यामध्ये ते आपल्याला जो फरकाची रक्कम आहे ही सुद्धा दिली जात नाही आहे. तेव्हा यामध्ये एकूण दूध संघांना जे पैसे मिळाले आणि जे 27 रुपयाचा GR असताना राजू शेट्टींनी 25 रुपये म्हणजे 20 रुपये अधिक 5 रुपये असा जो GR काढला हा शेतकऱ्यांच्या नुकसानीचा GR आहे, हे लक्षात घ्या. मगाशच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी ऊस उत्पादकांना कसं लुटलं हे दाखवलं. आजच्या या व्हिडिओमध्ये यांनी सरकार, दूध संघ आणि राजू शेट्टी एकत्रित येऊन 27 रुपयावरून दुधाचा भाव हा 20 रुपयावर आणला. 5 रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचलंच नाही, ते कोणी खाल्लं त्याचा काही हिशेब लागत नाही. आज दुग्धविकास मंत्र्यांना सांगायला गेलं तर ही गोष्ट आता जुनी झाली म्हणायला लागले. याचा अर्थ काय की शेतकऱ्यांचे पैसे बुडवण्याकडं या सगळ्यांचा कल आहे. तेव्हा येत्या निवडणुकीमध्ये या सगळ्या पैशाचा, दूध उत्पादकांचा पैसा हडप करणाऱ्या लोकांना धडा शिकवावा यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे, एवढंच मी सांगतो. आणि मी उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्या समोर एक उमेदवार म्हणून उभा आहे, तेव्हा माझ्या भेटवस्तू हे जे गिफ्ट पॅक आहे त्या चिन्हाचा बटन दाबा आणि मला विजय करा, ही माझी नम्र विनंती आहे.